तुम्हाला नक्कीच सांगतो, शिटीचा आवाज सध्या गावांमध्ये एवढा घुमतोय की आम्हाला प्रचार करायची गरजच वाटत नाही, कारण ही शिटी ही मनातली शिटी आहे. त्यामुळे मला वाटतं यंदा शंभर टक्के तेवीस तारखेला शिटी वाजणार आणि उरण भागात एक नवीन इतिहास होणार असं मला वाटतं.
अ, कोणता विजन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही ही निवडणूक लढणार आहात?
तुम्हाला सांगतो, बेरोजगारी हा मोठा प्रश्न आहे. जो इथल्या विद्यमान आमदारांना वाटतंय की आम्ही बेरोजगारीचा प्रश्न हा काय विधानसभेचा मुद्दा होऊ शकतो का, असे ते म्हणतायत. पण मला एक त्यांना सांगायचंय आपल्या माध्यमातून की जर घराघराला नोकरी असेल तर ते घर सुखी असेल आणि जर घर सुखी असेल तर गाव सुखी असेल, आपला तालुका सुखी असेल. त्यामुळे मला वाटतं उरण, पनवेल आणि खालापूर या विभागात एवढ्या कंपन्या असून सुद्धा एवढा बेरोजगारी, तर या प्रश्नाकडे खास करून माझं लक्ष असणार.
अ, भूलथापांना बळी पडू नये यासाठी काही विशेष अ, तुम्ही काही करणार आहात का उरणकरांसाठी?
भूल भूलथापांना म्हणजे काय की आता लोकांना ऑलरेडी कळलेलं आहे की कशा पद्धतीनं पाच वर्ष नुसत्या मोठ्या मोठ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं यंदा लोक कितीही झाली, ही तरुणाई आज तुम्ही माझ्यासोबत बघताय, ही तरुणाई फक्त आणि फक्त माझ्यावर असणारा एक विश्वास किंवा माझ्याकडनं काहीतरी अपेक्षा आहेत, या अपेक्षांमुळे ते आज माझ्याकडे आहेत आणि त्यांना मला वाटतं आता पर्याय उरलेला नाहीये. त्यामुळे ही तरुणाई आज ज्या अपेक्षेने माझ्याकडे आहेत, शंभर टक्के त्यांच्या अपेक्षा मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.